जय भैरवनाथ. <clears throat> आता <clears throat> आपलं कोणतं चरित्र चालू आहे? गोरा कुंभार. बघा, गोरा कुंभाराने त्याचं मूल पायाखाली तुडवलं देवाच्या भक्तीच्या नादामध्ये आणि मग पंढरपूरला गेला, त्याचे हात फुटले, त्याचं मेलेलं मुलगा जिवंत आलं आणि मग त्याचं काम चालू झालं. एक दिवस गोरा कुंभाराच्या घरी कोण आले? ज्ञानदेव, जनाबाई, सोपान काका, मुक्ताबाई ही जेवढी संत मंडळी होती ते गोरा कुंभाराच्या घरी आले आणि मग त्यांनी तिथं नामदेवाला बोलावलं, सगळ्यांना जेवण दिलं आणि सगळे असे एकत्र बसले असता मग नामदेव काय म्हण, आता तू काय करतो, ते तुझी थापटणी आहे ना, त्या थापटण्यानं मडकं कच्चं आहे का पक्कं आहे ते बघतो ना, मग आता हे मडके कसे आहेत तू बघ म्हण. आणि मग त्या गोरा कुंभारानं काय केलं, ते थापटणी घेतली आणि नामदेवाचं काय टक्कल केलेलं होतं, नामदेवाच्या डोक्यात तो मारायला लागला. बघा, त्यावेळेला नामदेवानं काय केलं, हात वरती केले आणि रागावला, त्याला भीती वाटली, हा माझ्या डोक्यात मारतो. आणि बाकीची मंडळी सगळे हसायला लागली. बघा, चार लोकांमध्ये जर आपली अपमान झाला ना, आपल्याला वाईट वाटतं. आणि मग मुक्ताबाई काय म्हणली, हे मडकं कच्चंच आहे म्हणा याचं. बघा, नामदेव खाली मान घालून भगवंतापाशी गेला तर नामदेवासंग काय भगवंत बोलत होता, त्या संग जेवत होता. नामदेवाशिवाय भगवंताला गडीभर करमत नाही. याचा अर्थ असा आहे का देवाचं नामदेव म्हणजे देवाचं नामस्मरण जो सतत करील त्याच्यापाशी कोण असतो? देव असतो. म्हणून वाल्मिकांना काय केलं, पाप होतं त्याचं निघून गेलं, नामस्मरणानं तो उद्धारला. शंकर काय करतो, रामनामाचा जप करतो, त्याच्या अंगातलं विष कमी झालं. नाम जपले वाल्मिकाने, फुटली टोन प्याला पाणी, ऐसा नामाचा महिमा, नामवर्णिता झाली सीमा. नारद सतत काय करायचा, नारायण नारायण जप करायचा. म्हणून नामदेवापाशी ज्या वेळेला देव गेले आणि मग देवाने सांगितलं, बरोबर आहे म्हणा, ते म्हणतात ते काय खोटं नाही. मी आहे ना राम अवतारामध्ये काय केलं, वशिष्ठ गुरु केला. मी कोण आहे? देव. तरी मी कोण केला? गुरु केला. कृष्ण अवतारामध्ये मी गुरु केला कोण? संदीपनी गुरु केला.
आणि गुरुशिवाय ज्ञान नाही. माणसाने जीवनामध्ये गुरु करावा लागतो. गुरु म्हणजे त्याच्याकडून चांगले विचार घ्यायचे आणि आपले वाईट विचार सोडून द्यायचे. मी कोणीतरी आहे हा अहंकार दूर केला जातो. गुरु करणं म्हणजे काय? आणि जो चांगदेवांना गुरु केला नव्हता, 1400 वर्ष जगला होता, ज्या वेळेला त्यांनी मुक्ताईला गुरु केलं. गुरु करणं म्हणजे आपला अहंकार दूर करणं आणि तुला गुरु करावं लागेल. मग आता मी गुरु कोण करू म्हण तू ना शंकराच्या मंदिरामध्ये आपलं शंकराच्या मंदिरामध्ये जाय आणि तिथं इसोबा खेसर तो शंकराच्या याच्यावरती पाय ठेवून झोपलेला आहे, तिथं जाय आणि तो गुरु कर. हा तिथं गेला, बघतो तर त्याने काय केलं होतं, शंकराच्या पिंडीवर पाय ठेवून झोपला होता. आणि मग तिथं गेला, तो काय म्हणतो, काय बुवा हे देवानं मला सांगितलं आहे, हा जर देवाच्या मूर्तीवर पाय ठेवून झोपला आहे आणि याला गुरु करायचं आहे. आणि मग त्याला सांगितलं, म्हणून तुला काय वाटतं का म्हणतो देवा, अरे बाबा मी अशक्त झालो आहे, मला पाय उचलते नाही, जिथं देव नसल तिथं तू नेऊन ठेव म्हणून. आणि मग त्याने काय केलं, ते पाय उचलले, जिकडं पाहावा तिकडं त्याला शंकराच्या पिंडी दिसू लागल्या. आणि मग त्याने काय सांगितलं, बाबा मला पायाला कळ लागली, जिथं देव नाही तिथं ठेवू, मला कळ लागली. पण त्याला कुठंच जिकडं पाहावा तिकडं मूर्ती दिसू लागल्या. आणि मग त्याला कळलं का भगवंत हा पुढे सगळ्या ठिकाणी, अनुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा. आणि मग त्यांनी भगवंतांनी त्याची परीक्षा पाहायची घ्यायची ठरवली. तर एक दिवस भगवंताने कुत्र्याचं रूप घेतलं, नामदेवाची भाकरी पळवली. आणि नामदेवानं काय केलं, तुपाची वाटी घेतली, तर देवा तुझं पोट दुखल, त्याला तूप लावू दे, तूप लावायचे राहिले. नामदेवाला कुत्र्यात देव देखला दिसला. आणि मग त्या नामदेवानी भगवंत निसता पंढरपूर नसून प्रत्येक जीवामध्ये भगवंत आहे. आणि मग नामदेव कुठे गेला, पंजाबमध्ये. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. बघा, मेलेली गाय जिवंत केली, नदीचं पाणी विहिरीचं पाणी वर आणलं. आणि आजही पंजाबमध्ये ते शीख लोक नामदेवाला मानतात, सगुण आणि निर्गुण. आणि तीच निर्गुण भक्ती त्या नामदेवाना त्या पंजाबमध्ये शिकवली आणि मग ती आज जे धन्य निरंकारी जी भक्ती, ती निरंकारी भक्ती हा नामदेवाचा उपदेश आहे. जसा नामदेवाना प्रत्येक जीवामध्ये भगवंत बघितला तसा आपण प्रत्येक जीवामध्ये भगवंत आहे. मग बकरं मारणं, कोंबडं मारणं आणि हिंसा करणं हे चांगलं नाही. हा उपदेश आपण कोणाकोण घ्यायचा आहे? नामदेव कोण घ्यायचा आहे. हा उपदेश आपण घेऊया आणि भगवंत सगळ्या ठिकाणी आहे, सगळ्या ठिकाणी पाहायचं मार्गदर्शन म्हणजे काही नामदेव. हे जर आपला पटला असेल क्लिक करा. जय भैरवनाथ महाराज की जय.